हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Rajsheela Vlogमध्ये. आपण आज ना कवठाची चटणी बनवणार आहोत. तर बघा, हे 2 कवठ घेतलेले मी, आंबट गोड तिखट अशी कवठाची चटणी बनवणार आहोत. कवठामध्ये क जीवनसत्व भरपूर प्रमाणात असते, त्याच्या सेवनाने रोगप्रतिकारशक्ती वाढते. तर बघा, आता मी काही साहित्य घेतले. ह्या लाल मिरच्या घेतल्यात ओल्या, 1 चमचा जिरा घेतल्या, 1 चमचा मीठ घेतलं आणि पाऊण वाटी गूळ घेतला. हिरव्या मिरच्या त्या ठेवून अशा लाल केलेल्या त्या 5 घेतल्यात आणि 2 कौठ घेतले. आता हे कौठ ना मी फोडून घेते. आता कौठ हे मधुर आम्लरसाचे असल्यामुळे भूक पण चांगली लागते. त्याने कोणाला उलटी मळमळ वगैरे होत असेल ना, त्या विकारावर पण कौठ असं गुणकारी आहे. अंगावर पित्त उठलं तर कवठाच्या पानाचा रससुद्धा लावतात. लहान मुलांना जर कृत्रिमरित्या बनलेल्या जॅमऐवजी जर तुम्ही हे जर कवठाच्या गरामध्ये गूळ घालून मिक्सरमध्ये बारीक करून त्याचं जाम पोळीला लावून दिलं ना तरी चालतं. मुलांना डब्याला दिलं किंवा असं खायला दिलं तरी चालतं. याने रक्तामध्ये कॅल्शियमचं प्रमाण योग्य राहतं. आता मी हे तोडून घेते. आता त्याचं बारीक असं स्मॅश करून घेते, तुकडे करून घेते कवठाचे. बघा, पिकलेलं कवठ आहे असं. हे ना माझ्या आईची आई आजीकडे, माझ्या आजीच्या दारामध्ये कवठाचं झाड होतं, रिठ्ठ्याचं झाड होतं. तर माझ्या आजीना नेहमी आम्हाला कवठाची चटणी अशी करून द्यायची. आता मिक्सरचं पॉट घेतलं आहे, त्याच्यामध्ये मिरच्या टाकल्यात, लाल मिरच्या 5, जिरे 1 चमचा टाकले, मीठ टाकलं आहे चवीनुसार. आणि त्याच्यामध्ये आता हे कवठाचा गर आहे ना तो हाताने कुस्करून टाकते मिक्सरच्या पॉटमध्ये. सगळा गर कुस्करून घेतला. आता हे मिक्सरमध्ये मी फिरवून घेणार. ते गूळ पण टाकून घेतलं सर्व, पाऊण वाटी गूळ घेतला. आता बारीक करून घेते मिक्सरमध्ये. झाले बघा मिक्सरमध्ये चटणी करून अशीच छान झाली बघा, ब्राऊन कलरची चटणी छान रेडी झाली. कौठ हे पिकलेलंच खावं, कौठ कच्चं खाल्ल्याने आपल्याला सर्दी खोकला होऊ शकतो. आता हे ना मिक्सरमध्ये बारीक केलेली चटणी आता मी एक पॅनमध्ये तेल टाकून ती थोडी तेलामध्ये परतून घेते. परतल्याने त्याची चव अजूनच वाढते, छान होते अशी.
लहान मुलांना जर असं जुलाब वगैरे होत असले तरी पण याचं जाम जेली असं पोळीला लावून दिलं ना तरी पण बराचसा फरक पडतो कवठामुळे, या गरामुळे, कवठाच्या गरामुळे. झाली बघा चटणी आता तेलामध्ये फ्राय करून मस्त दिसते अशी चटणी छान अशी. आता ही चटणी सर्व करून दाखवते तुम्हाला. तुम्ही पण अशी चटणी बनवून बघा, मुलांना पोळीला लावून जामसारखं असं घरच्या घरी त्या विकत्रीचा जाम आणण्यापेक्षा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you. Video संपूर्ण बघा. रेडी आपली अशी बहुगुणी अशी कवठाची चटणी, याला इंग्लिशमध्ये वूड ॲपल म्हणतात.